सांगली मिरज सहित ग्रामीण भागात जोरदार वादळी पाऊस. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं ऐतवडे खुर्द गावातील दोन घरांवर झाड पडून नुकसान झालं, तर मिरजेत रिक्षा स्टॉपवर झाड कोसळल्याने दोन रिक्षांचं नुकसान झालं. सांगली जिल्ह्यातील ऐतवडे खुर्द तालुका वाळवा येथील वैभव बाळासो दाईंगडे व दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या वारणा शिक्षण संस्थेच्या शेजारी असणाऱ्या घरावर आज दुपारी अचानक आलेल्या वादळी पावसामुळे झाड पडून मोठे नुकसान झालं आहे. आज दिवसभर उन्हाची लाही लाही होत असताना विजेच्या गडगडाटासह ऐतवडे खुर्दसह कुंडलवाडी, चिकुर्डे, देवर्डे आदी परिसरात दुपारी 2:30च्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्यासह त्यामुळं ऐतवडे खुर्द या गावातील दोन घरांवर झाडे पडल्याने भिंत पडून मोठं नुकसान झालं आहे. तर वादळी वाऱ्यानं अनेक ठिकाणी झाडे उन्मळून रस्त्यावर पडली आहेत. ऐतवडे खुर्द येथील रस्त्यालगत वस्तीवरील पत्र्याचे छप्पर उडून गेले आहे. सध्याच्या या पावसानं सर्वत्र गारवा निर्माण झाला असून हा पाऊस उसाला वरदायिनी ठरणार आहे.
येत आहे का जरा 2 मिनिटं बघायला?
लय अवघड झालंय की.